आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र विधान भवनाच्या दारात तुफान हाणामारी. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातील वाद काही थांबायला तयार नाही. आज विधान भवनात आव्हाड आणि पडळकर यांच्या समर्थकांनी मोठा राडा घातला. दोघांच्याही कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली. विधान भवनाच्या पायऱ्यांजवळ हे समर्थक भिडले. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे विधान भवनाच्या आवारात हा सारा प्रकार घडला आहे. एक दिवसापूर्वी गोपीचंद पडळकर आणि आव्हाड यांच्यात जोरदार वाद झाला होता. हे प्रकरण शिवीगाळीपर्यंत गेले होते. त्यानंतर आता विधान भवनात या दोघांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले आहेत. दोघांच्याही कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारी झाली, तसेच एकमेकांना शिवीगाळ करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा घडलेला प्रकार चुकीचा आहे, तसेच सभापती यावर कारवाई करतील असे सांगितले आहे. भारतावर आणखी एक टॅरिफ बॉम्ब टाकण्याच्या तयारीत अमेरिका. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प भारतासोबत व्यापार करण्यास उत्सुक आहेत असे दर्शवित आहेत. म्हणूनच एकीकडे भारत व्यापाराबाबत मौन बाळगत आहे, मात्र ट्रम्प दररोज काही ना काही विधाने करत आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा टॅरिफ बॉम्ब फोडण्याच्या तयारीत असल्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे जागतिक व्यापारात गोंधळ निर्माण होऊ शकतो आणि यावेळी अमेरिकन राष्ट्राध्यक्षांचे लक्ष विशेषतः औषध निर्माण आणि सेमीकंडक्टर क्षेत्र आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी आता फार्मा आणि सेमीकंडक्टर क्षेत्रावर 200% किंवा त्यापेक्षा जास्त आयात शुल्क लादण्याचे संकेत दिले आहेत, ज्याचा थेट परिणाम भारतावर होऊ शकतो. याशिवाय ट्रम्प 1 ऑगस्टपासून परस्पर शुल्क लागू करण्याची योजना आखत आहेत, त्याचा फक्त भारतच नाही तर जगातील इतर देशांवरही विपरीत परिणाम होणे अपेक्षित आहे. स्थानिक पातळीवर कंपन्यांना उत्पादन करण्यासाठी वेळ देण्याचे राष्ट्रपतींचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर तसे न करणाऱ्या कंपन्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, तसेच अधिक दर लादण्यात येतील असे स्पष्ट दिसत आहे.
पुणे बेळगाव अशी आणखी एक वंदे भारत रेल्वे सुरू होणार. बेळगाव ते पुणे असा रेल्वे प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी रेल्वे मंत्रालयाकडून आनंदाची बातमी समोर आली आहे. आता नव्याने आणखी एक वंदे भारत रेल्वे सुरू करण्याची योजना रेल्वे मंत्रालयाने आखली आहे. यामध्ये पुण्याची हायस्पीड रेल्वे कनेक्टिव्हिटी अधिक मजबूत होणार आहे. विशेष म्हणजे या चारही ट्रेन वेगवेगळ्या दिशांना धावणार असून त्यामधून प्रवाशांचा प्रवास जलद, सुरक्षित आणि आरामदायी होणार आहे. या वंदे भारतमुळे बेळगावसह शेगाव, वडोदरा, सिकंदराबाद या शहरांसाठी देखील ही रेल्वे सेवा उपलब्ध होणार आहे. नॉनस्टॉप पद्धतीची ही रेल्वे सेवा कनेक्ट होत असल्यामुळे प्रवाशांसाठी हा प्रवास सुखकर होईल असा अंदाज आहे. सध्या पुणे शहरातून 2 वंदे भारत ट्रेन धावतात. आता आणखी 4 वंदे भारत एक्सप्रेस पुण्यातून धावणार असल्याने पुणेकरांच्या प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात येत आहेत. समर्थ सहकारी सोसायटीची वार्षिक सभा संपन्न. येथील श्री समर्थ सहकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा गुरुवारी आशीर्वाद मंगल कार्यालय सभागृहात पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी सोसायटीचे चेअरमन ॲडव्होकेट अजय सुनाळकर होते. या सोसायटीच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त करून त्यांनी माहिती दिली. यावर्षी सोसायटीने 76 लाख रुपये इतका नफा मिळवला आहे. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा 21% लाभांश वितरित करण्यात येणार आहे. सोसायटीकडे सध्या 236 कोटी रुपयांच्या ठेवी आहेत. तसेच 214 कोटी रुपयांचे कर्ज वितरण करण्यात आले आहे अशी माहिती दिली. यावेळी व्यासपीठावर सोसायटीचे उपाध्यक्ष अभय जोशी यांच्यासह संचालक मंडळातील सदस्य गणपत कुलकर्णी, विनायक जोशी, अरविंद कुलकर्णी, प्रदीप कुमार कुलकर्णी, मालतेश पाटील, सुनंदा आळतेकर, छाया जोशी, अनिल भंडारी, उमेश सुणगार, परशुराम कांबळे, अशोक पुजेरी आदी उपस्थित होते. संस्थेचे सेक्रेटरी राघवेंद्र केसनूर यांनी अहवाल वाचन केले. जनरल मॅनेजर गौरी बिडी यांनी ताळेबंद मांडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गिरिजा बाळी आणि कीर्ती गोडबोले यांनी केले. राष्ट्रगीताने सभेची सांगता झाली. बातमीपत्रातील उर्वरित बातम्या छोट्याशा विश्रांतीनंतर.
तिने फसवलं यार मला. एवढं शिकलो सवरलो, काहीच उपयोग नाही.
मैं क्या बोलता है, चोरी करे क्या?
अमर, छान होऊ दे इंटरव्ह्यू. कुठली ती आर्किटेक्ट फर्म म्हणालास?
Dimple and Dimple Associates.
हे कधी नाव नाही ऐकलं.
Dimple, I love you. आपण काय कमी चीज आहे काय?
तेरा नाम क्या है?
मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी. असं.
हे याला आत घ्या. एक नाम पूछो तो पाच नाम बताता है.
फुल नेम है, फुल नेम.
एवढं.
Anthony from Goa, actor.
B category K C class लोग.
मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
कैसा?
न तलवार की धार से, न गोलियों के. Sir sir sir, room है मेरे पास. आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे सर्व धर्म समभाव. अमर, अकबर, अँथनी.
सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर. पैसे आहेत तुझ्याकडे? वो जो एटीएम का पैसा हम लोगों ने ठस किया था, उसमें से 27 रुपए है मेरे पास.
हाँ?
29.
बातमीपत्राच्या पुढील भागात पुन्हा एकदा आपले स्वागत. NV Barmani बनले बेळगावचे नवे DCP. स्वेच्छानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेले NV Barmani यांचे मन वळवण्यात आले असून आता राज्य सरकारने त्यांना बेळगाव शहराचे DCP म्हणून नियुक्ती दिली आहे. या संदर्भात शासनाने आदेश जारी केला आहे. नुकत्याच बदली झालेल्या रोहन जगदीश यांच्या जागेवर त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बेळगाव शहराचे कायदा व सुव्यवस्था विभागाचे DCP म्हणून त्यांची नियुक्ती करण्याचा आदेश बजावण्यात आला आहे. गुरुप्रसाद कॉलनी येथे शांताई विद्या आधारला मदत. गुरुप्रसाद कॉलनी येथे रद्दी दान करून शांताई विद्या आधार उपक्रमाला मदत करण्यात आली. या भेटीदरम्यान माजी महापौर विजय मोरे आणि ज्येष्ठ रहिवासी VL Kulkarni यांनी या उपक्रमाबाबत आवाहन केले. नागरिकांनी यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन त्यांनी केले. या प्रसंगी गंगाधर पाटील, ॲलन विजय मोरे, विनायक बोंगाळे, विश्वास पाटील आणि स्थानिक रहिवासी उपस्थित होते. BSC मॉलच्या डबल डिस्काउंट योजनेला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद. BSC मॉलच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या डबल डिस्काउंट सेलला ग्राहकांचा दिवसेंदिवस वाढता प्रतिसाद मिळत आहे. मागील 3 वर्षापूर्वी कार्यान्वित झालेल्या BSC शोरूमने ग्राहकांची मने जिंकली आहेत. गेल्या 3 वर्षात कपडे खरेदीसाठी ग्राहकांची प्रथम पसंती म्हणून BSC मॉलचे नाव घेतले जात आहे. ग्राहकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू बनण्यामागचे मुख्य कारण म्हणजे कमीत कमी दराची हमी, त्याचबरोबर वर्षभर 10% विशेष सूट आणि आता त्यातही भर म्हणजे आता पुन्हा डबल डिस्काउंटचा सेल सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे ग्राहकांना या ठिकाणी गर्दी करून खरेदीचा आनंद लुटण्याची संधी मिळत आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.